संरक्षण दलांना बळ द्या असं साकडं अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी shirdi च्या साईबाबांना घातलंय. भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी साईबाबांचं दर्शन घेत देशाच्या तीनही संरक्षण दलांना बळ मिळावं यासाठी साकडं घातलंय. तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाच्या पार्श्वभूमीवर खासदार लंके यांनी साईबाबांजवळ विशेष प्रार्थना केली. देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शहीद जवानांना त्यांनी यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले, दोन्ही देशातील ही परिस्थिती लवकरच सुधारेल. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी निष्पाप भारतीय पर्यटकांवर गोळ्या झाडून त्यांचे बळी घेतले. त्याचा बदला भारतीय लष्करानं दहशतवाद्यांच्या तळांवर हल्ला करून घेतलाय. भारतीय सैन्याने पाकिस्तानी लष्कर अथवा तेथील नागरिकांवर हल्ला केलेला नाहीये. असं असतानाही पाकिस्तानकडून कांगावा करण्यात येतोय, हे दुर्दैव आहे. निष्पाप पर्यटकांचे बळी घेणाऱ्या दहशतवाद्यांना लष्करानं चोख उत्तर देत आपली क्षमता सिद्ध केली आहे. तर अवघ्या तीस मिनिटांमध्ये आपल्या लष्कराने दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. हीच भारतीय सैन्य दलाचं वेगळंपण असून त्याचा सर्व भारतीयांना अभिमान असल्याचं सांगतानाच साईबाबांच्या कृपेनं देशात शांतता नांदो आणि सर्व भारतीय नागरिक सुरक्षित राहोत अशी सदिच्छा देखील खासदार लंके यांनी व्यक्त केली आहे. खासदार लंके यांच्या समवेत यावेळी वडझिरे ग्रामपंचायत सदस्य अनिल गंधाकते, मावळेवाडीचे सरपंच कांतीलाल भोसले, इंजिनियर सचिन गवारे, दादा दळवी यांच्यासह shirdi आणि परिसरातील खासदार निलेश लंके यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Shirdi, Ahilyanagar.